हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. आज आपण बघतोय तिळाचे लाडू. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता इथं मी 200 ग्रॅम तीळ, हे पॉलिश केलेले तीळ आहेत, मी थोडेसे भाजून घेणार आहे. एक 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला भाजायचं आहे, त्यापेक्षा जास्त भाजायचं नाही आहे, नाहीतर ते करपू शकतात आणि तीळ लगेच भाजले जातात. आता हे भाजून आता मी इथे हा गूळ बारीक कापून घेतला होता, तो कढईत टाकून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथं 1 ते 1.5 कप गूळ वापरलेला आहे आणि त्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. पाक आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे. तो गूळ वितळला की आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जे जिन्नस होते, जे साहित्य होतं ते इथं ॲड करायचं आहे. आता मी तीळ टाकलेत. इथं शेंगदाण्याचं कूट 2-3 प्रकारे केलं होतं, थोडं जाडसर, एकदम बारीक आणि थोडंसं मीडियम असं केलं होतं. ते इथं ॲड करायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आहे ना मी बंद केलेली आहे. एक 2 मिनटं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि खाली उतरून आपल्याला मग याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. थोडं थंड झाल्यावर वळले तरीसुद्धा वळले जातात, कारण आपण ह्याचा पाक केलेला नाही आहे. जर ह्याचा एकतारी पाक वगैरे केला ना तर आपले लाडू कडक होतात. तर ते कडक होऊ नये म्हणून ही स्टेप फॉलो करायची आहे. आपल्याला जास्त पाक होऊ द्यायचा नाही आहे. गूळ वितळला की आपल्याला सगळं ॲड करून गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम इझिली लाडू तयार होत आहेत. तर नक्की या पद्धतीने करा. आणि ही माझी रेसिपी कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.